महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफामे, भल्या भल्यानं फुटला घामे, याला कोण घाली व्यसने, दरबारी कुस्ती बेगेने. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे shivaji को. अन त्यानं विडा उचलला, नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सहितान, कोणाची छाती ठोकून शिवबाला टाकतो चिरडून. महाबा सवार आहे बा. गवतीत झालं दरबाराते, खान निघाला मोठ्या तुर्मीत. हा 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 हा. तेच गोड दड पायदड, अंगी 10 हत्तीचं पड, महारा कापते जड जड. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोघम, पलीकडं इंग्रज. आता तर काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोघम, पलीकडं इंग्रज. आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, म्हणून दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे आम्ही भेटीपोटी त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार.